मंडळी, Nashik जिल्ह्यातील एक अतिशय दुर्दैवी आणि धक्कादायक घटना सध्या चर्चेत आहे. तीस नोव्हेंबरच्या सकाळी एकाच घरात चार जणांचे मृतदेह आढळल्यानं देवळा तालुका हादरून गेलाय. होमगार्ड म्हणून कार्यरत असणाऱ्या पस्तीस वर्ष गोविंद शेवाळेनं आधी आपली पत्नी आणि दोन मुलांची हत्या केली. व्हॉट्सअप स्टेटसला त्यांचे फोटो टाकून भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली आणि त्यानंतर स्वतः देखील आत्महत्या करत आपली जीवन यात्रा संपवली. तीस वर्षीय पत्नी कोमल शेवाळे, आठ वर्षांची मुलगी खुशी आणि दीड वर्षांचा चिमुकला श्याम अशी हत्या करण्यात आलेल्या तिघांची नावं आहेत. तर गोविंदनं आत्महत्येपूर्वी आपल्या लहान भावाच्या नावानं सुसाईड नोट लिहून ठेवल्यानं या प्रकरणातील गुंतागुंत अधिकच वाढली आहे. काय आहे त्या सुसाईड नोटमध्ये? गोविंद शेवाळेनं एवढं टोकाचं पाऊल काय उचललं? घटनेच्या दिवशी नक्की काय घडलं? तेच या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहताय दे दणका. मयत गोविंद बाळकृष्ण शेवाळे हा होमगार्ड म्हणजेच गृहरक्षक दलात जवान म्हणून कार्यरत होता. Nashik च्या देवळा तालुक्यातील फुले माळवाडी परिसरात तो आपल्या कुटुंबासोबत एकत्र राहत होता. आई, पत्नी आणि दोन मुलं असं त्याचं कुटुंब. वडिलांचं नऊ महिन्यांपूर्वी निधन झालेलं, तर लहान भाऊ तुषार हा घरजावई म्हणून धुळे जिल्ह्यातील दात्री शेवाळे येथे राहायला गेला होता. फुले माळवाडी गावातील नागरिकांनी दिलेल्या माहितीनुसार शेवाळे कुटुंब अगदी साधं शांतपणे जगणारं कुटुंब म्हणून ओळखलं जात होतं आणि त्यामुळेच तीस नोव्हेंबरच्या रविवारी घडलेल्या घटनेनं सर्वजण स्तब्ध झाले. मंडळी, सगळ्यात आधी ही पूर्वनियोजित घटना कशी घडली, ही घटना उघडकीस आल्यानंतर काय घडलं ते पाहूयात. तर शनिवारी म्हणजेच घटनेच्या एक दिवस आधी गोविंद गावातील तीन किराणा दुकानदारांची दोन हजार रुपयांची उधारी देऊन टाकली होती. त्यानंतर सायंकाळी घरी येताना सात अंडी व दोन किलो तांदूळ घरी आणले होते. रात्री जेवण करून सर्वजण झोपी गेले होते. दरम्यान रविवारचा दिवस उजाडला. गोविंदनं सकाळी सहा वाजून सत्तावीस मिनिटांनी त्याच्या नातेवाईकांना फोन करून नॉर्मलपणे विचारपूस केली आणि मी उद्या मुंबईला कामासाठी जाणार आहे, तुम्ही दोन तीन दिवसात माळवाडीला चक्कर मारून जा असं सांगितलं. त्यानंतर सहा वाजून एकावन्न मिनिटांनी गोविंदनं स्वतःसह पत्नी आणि दोन मुलांचे फोटो व्हॉट्सअप स्टेटसला अपलोड केले. भावपूर्ण श्रद्धांजली असा मजकूर त्या फोटोखाली टाकला. लहान भाऊ तुषारनं जेव्हा हे स्टेटस पाहिलं तेव्हा तो हादरला. त्यानं तात्काळ या संदर्भात नातेवाईकांना माहिती दिली. नंतर नातेवाईक गावातील लोकांनी गोविंदच्या शेतातील घराभोवती मोठी गर्दी केली. फुले माळवाडी गावचे सरपंच पोलीस पाटील यांनी गोविंदाच्या घराचं दार उघडलं असता त्यांना धक्काच बसला. गोविंद हा गळफास घेतलेल्या अवस्थेत तर त्याची पत्नी व दोन्ही मुलं झोपलेल्या अवस्थेत दिसून आली. देवळा पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. Nashik येथून फॉरेन्सिक टीमला सुद्धा बोलावण्यात आलं. त्यानंतर परिसराची तपासणी केली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा केल्यानंतर चारही मृतदेह शवविच्छेदनासाठी देवळा ग्रामीण रुग्णालयात पाठवले गेले. सध्या या घटनेचा तपास उपविभागीय पोलीस अधिकारी किरण कुमार सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते करतायत.
या घटनेवर प्रतिक्रिया देताना त्यांनी म्हटलंय की गोविंद शेवाळेनं आत्महत्या केल्याचं दिसून येत आहे. शिवाय त्यापूर्वी त्यानेच पत्नीला आणि दोन्ही मुलांना ठार मारलं असावं असा अंदाज आहे. घरातील प्रत्येक पुरावा तपासला जातोय. फॉरेन्सिक अहवाल आल्यानंतरच नेमकं काय स्पष्ट होईल ते कळेल. दुसरीकडे गोविंदनं पत्नी व मुलांची गळा दाबून हत्या केली असावी, नाहीतर मग शनिवारी रात्री त्यांना जेवणातून काही विषारी द्रव्य खाऊ घातलं आणि त्या तिघांचा रात्री झोपेतच मृत्यू झाला असावा, असे दोन निष्कर्ष सध्या काढले जात आहेत. याशिवाय मागील नऊ महिन्यांपासून शेवाळे कुटुंबात आर्थिक वाद सुरू असल्याची चर्चा गावकऱ्यांमध्ये सुरू आहे. या संदर्भात मिळालेल्या माहितीनुसार गोविंदकडे अडीच एकर बागायती शेती होती, परंतु त्यावर आई, दोन बहिणी व लहान भावाचे वारस म्हणून नाव होते. नऊ महिन्यांपूर्वी वडिलांचं निधन झाल्यानं मालमत्तेवरून कौटुंबिक वाद चिघळला होता. शिवाय लहान भाऊ तुषार हा घरजावई म्हणून धुळे जिल्ह्यात राहत होता. त्यामुळेच आता घरची सगळी जमीन गोविंदलाच मिळावी असा त्याची पत्नी कोमलचा आग्रह होता. या वादातूनच ही घटना घडल्याचं आता बोललं जात आहे. दरम्यान घटनेनंतर गोविंदची एक सुसाईड नोट समोर आली. त्यात त्यानं आपल्या लहान भावाला उद्देशून म्हटलं की माझं account S B I, H D F C, post आणि एक्झिस बँक, तर तुझ्या वहिनीचं account H D F C व महाराष्ट्र बँक या ठिकाणी आमच्या दोघांचे अकाउंट आहेत. त्या पैशानं आमचं कार्य पूर्ण कर, तसंच आईची व बाकी सगळ्यांची काळजी घे. मी व माझा परिवार आम्ही सगळ्या दुनियेतून दूर चाललो आहोत, कारण की मला कुणीच समजून घेत नव्हतं. तुझा लाडका व नालायक भाऊ गोविंद. अशा शब्दात गोविंदची सुसाईड नोट आढळून आल्यानं घटनेनंतर गोविंदच्या सासरच्या मंडळींनी फुले माळवाडे गावात चांगलाच गोंधळ घातला होता. त्यांनी गोविंदाच्या आईला व लहान भावाला शिवीगाळ करून मारहाण केल्याचंही बोललं जात आहे. त्यामुळे गावात तणावाचं वातावरण आता निर्माण झालंय. पण पोलिसांनी हस्तक्षेप करून वाद घालवणाऱ्यांना ताब्यात घेत देवळा पोलीस ठाण्यात नेलं होतं. तर स्वभावानं शांत संयमी असलेल्या गोविंदनं नक्की कोणत्या कारणामधून एवढं टोकाचं पाऊल उचललं याचा तपास सध्या सुरू आहे. देवळा पोलिसांनी पत्नी व मुलांच्या हत्या प्रकरणी मयत गोविंदवर खुनाचा गुन्हा दाखल केलाय. दुसरीकडे संपूर्ण कुटुंबाचा असा दुर्दैवी शेवट झाल्यानं गावात आणि देवळा तालुक्यात हळहळ व्यक्त केली जाते. दरम्यान ह्या घटनेबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.